हाय, हॅलो, नमस्ते तुम्हा सगळ्यांचं. मी सोनाली आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओ सोबत स्वागत करत आहे. तर आज आपण ठाणा वेस्टमध्ये CKP haull या ठिकाणी सुरू असणाऱ्या या ठिकाणी बघू शकता लाईफस्टाईल भव्य खरेदी प्रदर्शन सतरा, अठरा, एकोणीस ऑक्टोबर, शुक्रवार ते रविवार सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे एक्झिबिशन सुरू असणार आहे.
सर्वप्रथम मी तुम्हाला एटी फाईव्ह नंबरचा स्टॉल या ठिकाणी दाखवू इच्छिते, कारण या ठिकाणी ही जी दिदी आहे तिला ऍक्च्युली बोलता येत नाहीये, पण तिच्याकडे खूप छान असं दिवाळीसाठी खूप छान छान असं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील आणि अगदी ते रिझनेबल रेटमध्ये. जसं की ही मॅट रांगोळी म्हणजे फरशी रांगोळी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, ती देखील रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल.
हॅलो, अ, माझं नाव दित्या गावडे. माझ्या पेजचं नाव आहे कलाकार दित्या म्हणून. इथे तुम्ही बघू शकता, हे संपूर्ण आपलं हँडमेड आहे. आपल्याकडे वीस रुपयापासून ज्वेलरी स्टार्ट होते. वीस रुपयाला आपल्याकडे हेअरपिन्स आहेत, बेबी क्लिप्स आहेत वीस रुपयाला, बेबी नेकलेस पन्नास रुपयाला आहेत. इथे पन्नास रुपयाला आपल्याकडे फिंगर रिंग, इयरिंग्स आहेत. इथे तुम्ही बघू शकता, ही संपूर्ण व्हरायटी आहे आपल्याकडे. फक्त आणि फक्त तीनशे रुपयाची व्हरायटी आहे. याच्यामध्ये कलर्स आहेत, डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत. त्यासोबतच आपल्याकडे इथे अ, तुम्ही बघू शकता, खूप ट्रेंडिंग असलेले हे फ्लावर ज्वेलरी आहे. कोणतीही ज्वेलरी घ्या, टू फिफ्टीला आहे. त्यासोबतच आपल्याकडे इथे डेली वेअरचे मंगळसूत्र आहेत, पन्नास रुपये आहेत फक्त.
अच्छा, पन्नास रुपये फक्त.
तुम्हाला हे फक्त पन्नास. फक्त तुम्हाला नेकलं मंगळसूत्र हवं असेल छत्तीस छत्तीस इंचाचं तर दीड- दीडशे रुपयाचं आहे, जे मी वेअर केलेलं आहे. छोटं मंगळसूत्र हवं असेल शंभर रुपये आहे. फिंगरिंग हवी असेल पन्नास रुपये आहे. कुंदनचे मंगळसूत्र हवे असतील, छत्तीस इंचाचे आहेत, फक्त आणि फक्त दोनशे रुपये. तुम्हाला पूर्ण सेट बनवून मिळू शकतो. हँडमेड आपल्याकडे नथी सुद्धा आहेत. अं, त्यासोबतच इथे बँगल्स तुम्ही बघू शकताय, पण पाचशे रुपयाला एक जोडी बँगल्स आहे. याच्यामध्ये कलर्स आणि साईज तुम्हाला बनवून मिळतील. आहे double eight five zero two eight five four five zero आणि माझं पेजचं नाव आहे कलाकार दित्या म्हणून आणि स्टॉल नंबर आपला अं, चार आहे.
नमस्कार, आम्ही आहोत जिओरा कलेक्शन मधून. आम्ही आलो आहे ठाणा CKP हॉलला क्रिस्टल इव्हेंट्समध्ये. आमच्याकडे व्हरायटी मध्ये साड्या आहेत. मोस्टली ह्या साऊथच्या आहेत, ह्या कर्नाटक साईडच्या, धारवाड साईडच्या प्युअर कॉटनच्या साड्या आहेत. ह्या ह्या आहेत कॉटन सिल्कच्या साड्या आहेत. त्याचबरोबर आमच्याकडे ह्या टसरमध्ये आहेत, ह्या कांचीपुरम मधल्या साड्या आहेत. त्याच्यात वेगळे वेगळे रंग आहेत. प्लस ह्या आहेत सगळ्या अ, पोचमपल्ली, जे आंध्र प्रदेश साईडने आलेल्या आहेत. ह्या सगळ्या कॉटन सिल्क वरती आहेत.
अच्छा, आणि त्याची प्राइस वगैरे समजेल का मला साड्यांमध्ये?
अ, ह्यांच्या प्राइजेस सेव्हन्टीन हंड्रेड, फिफ्टीन हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. ह्या ज्या एक सॉफ्ट टिश्यूच्या साड्या आहेत, मलाई सॉफ्ट म्हणतात ह्याला, ह्या आहेत अ, बाराशे बाराशेच्या आहेत. ह्या आहेत अ, चार हजार पासून आहेत. ह्या टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड आणि ह्या पण फोर थाउजंडच्या साड्या आहेत यामध्ये.
अच्छा, आणि तुमचा स्टॉल नंबर?
फिफ्टी टू आहे.
Hi, my name is Priyanka, stall number sixty seven. ये यतिका कलेक्शन के ड्रेसेस है, सारे प्योर कॉटन ड्रेसेस है. मेरे पास अलग अलग वैरायटी है, जैसे ये धोती स्टाइल है, प्योर कॉटन में है. ये शरारा स्टाइल है, ये भी प्योर कॉटन में है. ये भी देखिए आप, मल्टी कलर डिजाइन. उसके साथ साथ बॉयज के three piece jacket set, kurta पजामा सारे अवेलेबल है. ये हमारा कलेक्शन है.
अच्छा, और अ, बच्चों का जो एज है, एज के हिसाब से मतलब स्टार्टिंग क्या है एज में?
Six months to seven years.
अच्छा, और प्राइस?
प्राइस सबका सिक्स सेवन हंड्रेड से ट्वेंटी फाइव हंड्रेड तक है.
अच्छा, ठीक है, अच्छा है कलेक्शन.
हमारा स्टॉल नंबर बयालीस है आर्ट जोन का और हम लोग एकदम वैरायटी ऑफ दिवाली प्रोडक्ट्स लेके आए हैं, जिसमें दियास भी है, डिफरेंट टाइप्स है, डेकोरेटिव भी है, यूजफुल वाले भी है, फ्लोटिंग दियास भी है और एल ई डी वाले भी है. यहाँ पे शुभ लाभ और देविका फायर का है, शुभ लाभ वैरायटी, रंगोलीज भी है और ये सारे तोरन्स भी है.
अच्छा.
एंड हमारे पास कुछ एक अलग वैरायटी ऑफ गिफ्ट एनवेलप्स भी है, जो कोई भी शगुन के लिए हम लोग यूज कर सकते हैं. तो please visit our stall for this.
अच्छा. Yes, आणि स्टार्टिंग प्राइस काय आहे?
यहाँ पे स्टार्टिंग प्राइस हमारा वन फिफ्टी से स्टार्ट होता है दियास का और टू हंड्रेड, टू फिफ्टी ऐसे सब है.
वन फिफ्टी.
अफोर्डेबल प्राइस में वैरायटी है पूरा.
Uh, मेरा नाम है योगेश. ये हमारा ब्रांड है कॉल्ड अडोयू. हमारे चैनल का नाम है अडोयू एक्सेसरीज. इंस्टाग्राम पे प्लीज लुकआउट कीजिएगा. हम मेजरली हैंडबैग्स, एक्सेसरीज सेल करते हैं. उसके अलावा ज्वेलरी भी है हमारे पास, uh, जो कि hundred percent tarnish free jewellery है ये, जिसपे हम सिक्स मंथ्स का वारंटी भी देते हैं. हमारा जो स्पेसिफिक बैग है ये है, ये बना हुआ एक्रेलिक प्लास्टिक से. ये ऑल सीजन जाता है, स्पेशली बारिश के लिए बहुत अच्छा बैग है. इसको बोलते हैं कैंडी बैग. इसके अलावा हमारे पास कुछ लेदर बैग्स भी है.
कॅन्डी.
ये कि जेन्युइन लेदर नहीं है, ये फॉक्स लेदर है, ये भी ऑल वेदर जाता है. इसके अलावा कुछ एक्सेसरीज है यहाँ पे भी है. हम लोग हैंडमेड कैप्स भी बनाते हैं. ये हैंडमेड एम्ब्रॉयडरी कैप्स हैं, अलग अलग डिजाइन आपको मिल जाएंगे.
प्राइस काय है उसका?
अ, इसका प्राइस होगा सिक्स नाइन्टी नाइन. बैग्स का प्राइस हमारा स्टार्ट होता है थाउजेंड रुपीज से लेके थ्री थाउजेंड रुपीज तक, डिपेंडिंग आप क्या परचेस करते हो. आप हमें व्हाट्सएप के थ्रू भी रीच आउट कर सकते हो, वहां से आप शॉपिंग भी कर सकते हो through our message. All India delivery free हम भेजते हैं.
आणि स्टॉल नंबर काय आहे?
स्टॉल नंबर हमारा क्रिस्टल इवेंट्स के लिए है सिक्सटी सिक्स.
ये कॉटन का साड़ी है, इसको कलमकारी का पैच आएगा.
कॉटन मध्ये.
ये आपको पड़ेगा फोर थाउजेंड.
Four thousand.
ये हमारा साउथ कॉटन है, बहुत रनिंग आइटम है. इस पे एप्लिक वर्क है, ये आपको पड़ेगा फाइव थाउजेंड.
छान.
एंड ये हमारा बहुत मोस्ट पॉपुलर आइटम है, वुलन वर्क. ये कोटा वर्क पे आएगा.
वुलन
This is मल एंड कलमकारी का पैच आएगा विद मिरर वर्क. ये आपका आएगा सिक्स थाउजेंड. ये कोटा में आएगा, इस पे कलमकारी का पैच लगा हुआ है और कांथा पल्लू है. ये आपका आएगा फोर थाउजेंड Fifty eight.
अच्छा, आपका स्टॉल नंबर क्या है? Fifty eight. अच्छा, ये वाले दिखा दो ना, ग्रीन वाले तो. इसमें ब्लाउज पीस भी होगा ना ऐड?
यस मैम, कलमकारी का ब्लाउज पीस आएगा, कलमकारी का ब्लाउज आएगा.
छान आहे ना.
पूजा पवार आणि स्टॉलचं नाव पर्पल बॉक्स. आपल्याकडे सगळ्या हँडमेड गोष्टी बनवलेल्या आहेत, सगळं घरी बनवलेले हाताने. तर रांगोळ्या आहेत, दिवे आहेत, की होल्डर आहे, अ, हे अशा प्रकारचे दिवे आहेत. कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर हे असं एक तुम्ही मेसेज ह्याच्यात लिहून देऊ शकता, फोटोज देऊ शकता. रांगोळ्या आहेत, तोरणं आहेत, तिकडे सगळं डिस्प्ले केलंय तिकडे. हे सगळं आपण स्वतः हाताने बनवलेलं आहे.
आणि अं, तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग एक एक दीडशे पासून वगैरे स्टार्ट आहे आपल्याकडे.
दीडशे रुपयापासून
हो, आणि मी कस्टमाइज पण करते जसं हवं तसं.
कस्टमाइज.
हा.
अच्छा.
एवरीवन, मैं संचाली चैटर्जी, manager operations of tribal Katha और अ, यहाँ पे मेरे पास अभी स्टॉल पे है, we have lamp shades दो साइज के, we have cushion covers, pebbles जो सी साइड में मिलते हैं रॉक्स, उस पे hand painting, we have dokras, we have dokras, a little different variant of brass जो हम कहते हैं ब्रास, उसका अ लिटिल हायर वर्जन.
डोकरात. अच्छा.
सो ये डोकरा हो गए. ये हैंड पेंट, हैंडमेड काफ्तान्स है, ये जैसे यहाँ पे काफ्तान्स है, ये वाले सूप हैं. And we have bells which is also handmade, you can hang it them.
अ, आमचं हँड पेंटेड टोट बॅग्स आणि टी लाईट्स एक्झिबिशन मध्ये आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे. आमच्या ब्रँडचं नाव आहे चित्राली. This is our first exhibition आणि अ, आम्ही दोघींनी ह्या सगळ्या बॅग्स हाताने पेंट केलेल्या आहेत आणि एम्बलिश केलेल्या आहेत. Thank you. ची स्टार्टिंग प्राइस इथे फाईव्ह हंड्रेड रुपीज आहेत आणि डेली यूज साठी तुम्ही वापरू शकता आणि हँड वॉश आहेत. Thank you.
Stall number eighty seven आहे माझा.
अच्छा.
त्याच्यामध्ये आता मी हे तोरण अ, तयार केलेले आहेत, हँडमेड आहे हे सगळे. आणि याच्यामध्ये अ, लिप अ, आपले सगळे वेगळे प्रिंटचे पण आहेत आणि हे वेगवेगळ्या पॅचेस वाले पण आहेत. फ्ला फ्लोरल तोरण आहे, शुभलाभचे हँगिंग आहेत, त्याच्यानंतर पणत्या आहेत, मोठ्या पणत्या वेगळ्या आहेत, मोठ्या पणत्या आहेत त्या कलरफुल हँडमेड आहेत त्या पण पेंटेड, हँड पेंटेड.
ह्या पंत आहेत.
हे शुभलाभचे काही हँगिंग आहेत.
हे लिप्पन आर्टचे पीसेस आहेत वॉल हँगिंग.
अच्छा, आणि त्याची प्राइस समजेल का मला?
हो, याची प्राइस आहे टू हंड्रेड, जास्त नाही. पण हे छोटे छोटे पीसेस आहेत, याच्यावरती काम जास्त आहे म्हणून हे थ्री फिफ्टी, हे थ्री हंड्रेड, त्याच्यानंतर हे हंड्रेड, वन फिफ्टी, हे सेवन्टी फाईव्ह, हे फोर फिफ्टी, हे फोर फिफ्टी, हे सेवन फिफ्टी, because हे हँडमेड बॉल बॉल पीसेस आहेत त्याच्यामुळे. त्याच्यानंतर हे तोरण आहे, त्या प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे.
हेलो, अ, मेरा नाम हार्दिक कोठारी है. मैं मेरे ब्रांड का नाम है एच आर फूड वर्ल्ड. हम लोग आपके लिए दिवाली स्पेशल स्नैक्स लेके आए हैं, जिसमें हमारे पास मूंग चकली, भाजनी चकली, अ, कॉर्न चिवड़ा, करंजी, गुड़ की करंजी, बेसन लड्डू, अनारसा, ये सारी चीज़ें हैं. अपार्ट फ्रॉम this, ये पूरा जो फरसान सेक्शन है वो पूरा गुजरात से होममेड स्नैक्स है हमारे पास, जिसमें हमारे पास स्वीट शक्कर पारा है, मेथी पूरी है, नमकीन शक्कर पारा है.
लक्ष्मी राजे. माझ्या ब्रँडचं नाव मिका अरोमाज म्हणून आहे. आम्ही इन्स्पायर्ड परफ्यूम बनवतो. हे ब्रँड्स लाईक प्राडा, बर्बरी, डेव्हिडॉफ यांचे रिक्रिएशन्स आहेत. दोन सायझेस अवेलेबल आहेत. Price range around six hundred to eight hundred आहे. हे सेलिब्रिटी इन्स्पायर्ड परफ्यूम आहे, जसं की शाहरुख खानचा टॅमडॉ डिप्टिक आणि आयकन नील, आलिया भटचा गुची फ्लोरा. मग हे अत्तर्स आहेत, अ, हे कार परफ्युम्स आहेत, हे परफ्यूमचे बॉक्सेस आहेत. अ, ह्यामध्ये अ, बखूर आहेत, वॉर्डरोब फ्रेग्रन्स आहेत, कार फ्रेशनर्स आहेत आणि हे रूम अँड लिनन्स आहेत.
ह्याचे स्मेल खूप छान येते, तुम्ही उभे राहिले पण.
Thank you.
Hi, welcome to Shini Jewellery. माझा स्टॉल नंबर फर्स्ट आहे.
हे हातामध्ये जे आहेत त्या
पोटलीच आहे, खूप स्वस्त आहे, साडेतीनशे चारशे.
आणि पाठीमागे खूप छान वाटतंय.
हे वाले आता ट्रेंडिंग आहे, टॅसल वाले.
छान वाटतंय कलर वगैरे येतो.
आणि एवढे महाग पण नाहीये, अकराशेला आहे. क्वालिटी तसं आहे. होम डिलिव्हरी फ्री आहे फाईव्ह हंड्रेडच्या वरती.
तुम्ही ऑनलाईन वगैरे पण ऑर्डर
हो हो.
Contact number?
Seven five zero six four one double nine three nine. हे सगळे जयपुरी कलेक्शन आहे.
हॅलो.
हॅलो.
आम्ही रियाज रिस्टाईल मधून आहोत. आमच्याकडे युनिक मराठी पॅटर्नचे दागिने आहेत, प्लस आमच्याकडे रेडीमेड ब्लाउजेस आहेत, तुम्ही बघू शकता.
अतिशय छान छान ज्वेलरी दिसते ना?
येस, विथ नेकलेस सेट आहे आणि सगळे युनिक आहेत, म्हणजे रिपिटेटिव्ह नाही आहेत.
आणि ज्वेलरी आणि युनिक ऑक्सिडाइज मध्ये पण आहेत ना?
तुम्हाला कुठेही असं हा, इव्हन सिल्वर्स मध्ये पण आहेत, याच्यामध्ये पण आहे.
सिल्वर.
आणि आपल्याकडे ज्वेलरी मध्ये स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग प्राइस तीनशे पासून आहेत, पाचशे पासून आहेत.
ऍक्च्युली सगळ्या तुम्ही मेन्शन पण केले ना.
नेकलेस सगळे वेगवेगळे आहेत आमच्याकडे, युनिक आहेत. पण एक आहे, सगळ्यात छोटं आहे पण एकदम सगळ्यात वेगळं आहे.
आणि हे रेडीमेड ब्लाऊज, त्याची प्राइस काय आहे?
ही फाईव्ह हंड्रेड आहे फक्त.
फाय हंड्रेड,
ही मंगळसूत्र आहेत सेव्हन फिफ्टी पासून. चिंचपेटी आहे. युनिक हार्स आहेत आपल्याकडे.
दोन हजार पाचशे.
हे तुम्हाला एक्सक्लुझिव्हली कुठे भेटत नाही.
हा पण छान वाटतो ना नेकलेस समोरचा, त्याची डिझाईन छान आहे ऍक्च्युली, खुशी.
हा पण छान आहे. हा ठुशी आहे. हा.
अच्छा. आणि हे रेडीमेड ब्लाऊज, ब्लाऊज मध्ये काय प्राइस आहे?
हे रेडीमेड ब्लाउजेस आहेत. त्याच्यामध्ये आमच्याकडे याचे आहेत, खणाचे आहेत.
अरे वा, खणामध्ये पण आहे. अच्छा, हे स्लीवलेस आहेत की म्हणजे त्याला अच्छा लावलेले नाही.
सिवलेस नाही आहेत, हँड्स आहेत पण आपण लावलेले नाही आहेत. आणि इव्हन त्याला एक्सटेन्शन आहे, म्हणजे तुम्हाला बघू शकता.
आणि हे हात फुल हँड आहेत की शॉर्ट आहेत?
फुल हँड आहेत, फुल हँड आहेत, फुल हँड आहेत. इरकतचे आहेत, कॉटन.
प्राइस काय आपल्याकडे ब्लाऊज मध्ये?
या सगळ्या रेंजेस वेगवेगळ्या आहेत. हे सगळे आपले पंधराशेचे आहेत.
पंधराशे.
इव्हन ब्रायडल वेअर्स आहेत.